आपण आपटळे जर गुन्नर ते आपटळे रस्त्याला जे आप यायचे जायचे सुद्धा हे नाही कंबरडा अक्षरच्या मोटारसायकलवर गेलं तर कंबरडा अक्षरच्या न जाते इतकी वाईट अवस्था आहे का बासरेबाजी एक आठ पंधरा दिवसापूर्वी संदीप भाऊनीने आम्ही बातमी केली होती पण प्रशासन पी डब्ल्यू डी विभाग म्हणा किंवा आमदार म्हणा मावळात अजिबात कुठलंही लक्ष देत नाही अजिबातच नाही पहा त्यांनी काय मताचा विषय काय माहीत नाही इथून मागचा पाच वर्षाचा काळ पाहिला आमदार साहेबांचा तर रस्तेवाले आमदार म्हटलं तरी काय हरकत नाही एवढे रस्ते केले त्यांनी पण ह्या ह्या पंचवार्षिक जसे आले तसे मावळात तस आहे नाही आणि काहीच नाही म्हणजे आज दुर्लक्षच आहे त्यांचं इतके वाईट अवस्था आहे की बाबा एखादा डिलेवरीचा पेशंट जर घरातून बाहेर काढला तर रस्त्यातच डिलेवरी होईल असे एवढ्या बेकार रस्ते आहेत का बाबा प्रशासन ही तेवढंच जबाबदार आहे काय सांगाल प्रशासन काय होतं बातमी गेली का प्रशासन नुसतं येणार मुरम टाकणार माती मुरम तर नसतं मातीचे चार करणार चार खड्डे बुजावणार झालं त्यांचं आत्तापर्यंत चार पाच वेळा असंच झाले एक पाऊस पडला तर वाहून जाते खडी माती सगळं वाहून जाते म्हणजे काहीच उपयोग नाही होत्या फुकट पैसे त्याच्यात काय जात असतील ते व्यर्थ जातात उगच विनाकारण चालू येते त्याच्यापेक्षा तुम्ही एकदाच काय करायचं एकदा एक दस... आता हा डांबरी रस्ता आहे हा तर आमदार साहेबांनी जर सांगितलं तर याच्यावर काय करतात मुरम टाकी देतात आता डांबरी रस्त्यावर मुरम टाकला पाहिजे का खडी सिमेंट खडी टाकली पाहिजे डांबर टाकलं पाहिजे याच्यात चार दिवसांनी झालं मुरम टाकायचे मुरम नुसती माती टाकली देतात काहीच गर्दी नाही ते योग्य आहे का नाव काय ना। आपलं गजन खिलारी गायनौर तालुक्यामध्ये असणारा पश्चिम भागाचा रस्ता आणि पर्यटन दृष्टीनं अतिशय महत्वाचा हा आपटाळे रस्ता नाणेगा दारागड कडे जाणारे पर्यटक परंतु चार महिने झाले अतिशय दयनीय अवस्था ह्या रस्त्याची झालेली आहे त्या दृष्टिकोनातून प्रतिनिधी असतील प्रशासन असेल त्यांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष ह्या सहा महिन्यामध्ये या रस्त्याकडे दिलं नाही गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे अपघात या ठिकाणी झालेले खड्डे एवढे मोठमोठे झालेत हा पर्यटन रस्ता आहे अतिशय महत्त्वाचा जुन्न मावळ मावळपट्ट्यामध्ये असताना हा रस्ता प्रशासनाला अनेक लोकांनी वारंवार या ठिकाणी निवेदन दिलेले आहेत परंतु कुणी या ठिकाणी लक्ष देत नाही त्या हिशोबाने सगळ्यांनी या रस्त्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावेत आणि नु। म्हणून आम्ही या ठिकाणी शासना शासन असेल संबंधित अधिकारी असेल त्यांना या ठिकाणी विनंती करतो की हा मावळपट्ट्यामध्ये अतिशय महत्त्वाचा हा जुन्नर आपटाळे रस्ता आहे आपटाळेपर्यंत रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे आणि कुकडेश्वर रस्त्याचे हे खराब या ठिकाणी आपटेपासून एक नाणे आणि एक दारे घाट कडे जाणारे दोन्ही रस्ते पर्यटन स्थळ या ठिकाणी आहे परंतु शनिवार असेल रविवार असेल या ठिकाणी हजारो गाड्यांचा प्रवास या ठिकाणी पुणे मुंबई महाराष्ट्रातून होत असताना भयानक परिस्थिती आणि भयानक अपघात या ठिकाणी होतात तरी शासन असेल संबंधित अधिकारी आदे, असेल यांना विनंती आहे की आपण आमदार साहेब असेल यांना विनंती आहे की आपण याकडे लक्ष द्यावे आणि पीडब्ल्यू असेल यांना विनंती असेल की आपण या ठिकाणी सगळ्यांनी लक्ष द्यावे आणि या रस्त्याचं त्वरित त्वरित या ठिकाणी रस्त्याचं काम चालू करावं अन्यथा मावळपट्यातला प्रत्येक प्रवासी असेल तो त्रिव्या आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही त्या ठिकाणी मी वृक्षारोपण करू खड्ड्यामध्ये हा आणि खड्ड्यामध्ये एवढे खड्डे आहेत पावसात जर जोरात आणि मावळपट्टा आहे हा हो मावळपड्यामध्ये एवढा पाऊस असतो या पावसाळ्यामध्ये खड्डा आहे का काय आहे का रस्ता हे कळत नाही टू व्हीलर असेल फोर व्हीलर असेल कळत नाही नाहीतर त्या खड्ड्यामध्ये वृक्षारोपण केलं जाईल याची कृपया सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी आमदार साहेबांना परत एकदा विनंती आहे की आपण या इकडे चेअरमन साहेब आहेत या चेअरमन साहेब थोडीशी सांगा रस्त्याची दैनिक अवस्था या ठिकाणी कशी आहे काय झाड लावू इथून आंबोली पर्यंत एकदम बेकार रस्ता झालेला खड्ड्यावर बसून आहे -आप स्टाइक, स्टाइक देखा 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 दे। आता नाही आपण आपण स्टाईक आपट्याच स्टाईकिंग पण जुन्नर पासून सांगा ना जुन्नर पासून एकदमच बेकार रस्ता झाले ते एकदम बेकार असता आमदार साहेबांना काय सांगाल आपण आमदार साहेब एक विनंती आहे का तुम्ही आता लक्ष द्या मावळचे आमदार आहे तुम्ही तुम्ही आता जे रस्त्यांचे तुम्ही सांगता आम्ही भरपूर कामे केली आमच्याकडे आम्ही आपटोळे आंबोली रस्ता बघा काय परिस्थिती त्याची एकदम असं एक रस्ता खटरगाडी सुद्धा गचकीवस्ती एवढं आणि आमदार साहेबांना एक विनंती आहे की आपण प्रत्यक्ष पाहणी करा या रस्त्याची आज दैन अवस्था इतकी भयानक आहे मी आज शिंदेगावचा माझी सरपंच आहे त्या ठिकाणी आम्ही अनेक प्रकारचे आम्हाला आंदोलन करता येतात हो आमच्या भागातील लोक अतिशय शांत प्रवृत्तीचे लोक आहेत कुठले हिंसा आणि कुठल्याही याला आम्ही त्या ठिकाणी प्रोत्साहन देत नाही परंतु ही वेळ आणून देऊ नका कृपया करून त्वरित आता काही उघड झापेचा पाऊस आहे या ठिकाणी रस्त्याचं काम त्वरित चालू करावं एवढी विनंती शासन आमदार आणि संबंधित या रस्त्याचे पीडब्ल्यू अधिकारी असतील यांना विनंती आहे की कृपया याची दक्षता घ्यावी एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद